तर मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी देखील ईव्हीएम बाबत संशय व्यक्त केलाय. कल्याण ग्रामीण मतदारसंघात एकूण पासष्ट हजार मतदान वाढलं आणि सहासष्ट हजार मतांनी शिंदे गटाचे राजेश मोरे विजयी झाले. वाढलेलं सगळंच मतदान त्यांनाच मिळालं का, असा सवाल राजू पाटील यांनी केलाय. एकूणच ही सर्व परिस्थिती संशयास्पद आहे असा आरोप करत व्हीव्हीपॅट मशीनमधील मतं मोजण्याकरता आठ लाख रुपये त्यांनी भरलेत असं मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी स्पष्ट केलंय.
तर त्यात बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणजे माझ्याच मतदारसंघाचं सांगायचं झालं तर इथे एकूण मतदान वाढलं आहे पासष्ट हजार आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी सहासष्ट हजारची गॅप ठेवून. म्हणजे जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा पासष्ट हजार वाढलेलं मतदान, त्याच्यावर एक हजार जास्त मतदान, असं सहासष्ट हजार मतदान यांनाच मिळालं. तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत ज्या इथे घडलेल्या आहेत, ज्या दिसत आहेत. अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोक येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं, परंतु तो दिसत नाही आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे.